त्या निवडणुकांच्या तारखा जाहीर झाल्यात आणि मोदींसाठी निवडणूक महत्त्वाची नसून प्रियंका आणि राहुल यांच्यासाठी महत्त्वाची आहे. आमची तयारी झाली आहे. प्रियंका आणि राहुल जनतेच्या अपेक्षांना खरे उतरू शकणार नाहीत. rahul gandhi यांच्या रूपानं भाजपसमोर कोणतंही आव्हान नाही आणि मोदींसाठी निवडणूक कठीण जाणार नाही, कारण मोदीजींचं काम उत्तम, त्यामुळे आमच्या जागा खाली येणार नाहीत, असं मत भाजपचे प्रवक्ते मधू चव्हाण यांनी व्यक्त केलं.
Narendra Modi यांच्यासाठी निवडणूक महत्त्वाची नाही हे पहिलं सांगतो. त्याचं कारण असं की गेल्या 4.5 वर्षामध्ये त्यांनी जे काही विकासाची कामं केली आहेत, देशाचे एकूणच चित्र बदललं आहे सर्व क्षेत्रात, त्यामुळे जनतेचा विश्वास नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली असलेल्या सरकारने प्राप्त केलेला आहे. राहिला प्रश्न राहुल गांधींचा, राहुल गांधींचा कशा प्रकारची राजकीय प्रगल्भता आहे, त्यांची जी विधानं चाललेली आहेत गेल्या गेल्या काही एक दोन वर्षापासून, विशेषतः राफेलच्या बाबतीमध्ये किंवा आता त्या ठिकाणी एअर स्ट्राईक झाले त्याच्या बाबतीमध्ये, त्यामुळे इतका पोरकटपणा कुठल्याच काँग्रेसच्या अध्यक्षांनी कधीच केला नव्हता. त्यामुळे जनता या त्यांना ओळखून आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.